अकोला जिल्ह्यातील अंदुरा ॲग्री प्रोड्युसर कंपनीच्या सोयाबीन खरेदीत तब्बल 63,44,000 रुपयांचा घोटाळा उघडकीस आला आहे. 12 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून नाफेडच्या पोर्टलवर 1297 क्विंटल सोयाबीन खोट्या नोंदींचा प्रकार समोर आला आहे. अकोला जिल्ह्यातील अंदुरा ॲग्री प्रोड्युसर कंपनीच्या सोयाबीन खरेदीत मोठा गैरव्यवहार उघडकीस आला आहे. नाफेडच्या पोर्टलवर 1297 क्विंटल सोयाबीनची खोटी नोंद करण्यात आल्याचे समोर आले असून तब्बल 63,44,000 रुपयांची फसवणूक झाल्याचा आरोप आहे. या प्रकरणी कंपनीच्या संचालकांसह 12 जणांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेतकरी उत्पादन कंपनीच्या माध्यमातून शासनाच्या आधारभूत किंमत योजनेअंतर्गत सोयाबीन खरेदी होते. मात्र 15 फेब्रुवारी नंतर खरेदी झालेल्या 19,723 क्विंटल सोयाबीनपैकी 1297 क्विंटल मालाचा प्रत्यक्ष व्यवहार न होता केवळ ऑनलाईन नोंदी करण्यात आल्या. यामुळे शासनाच्या तिजोरीला लाखोंचा फटका बसला.
षडयंत्र असं आहे की याच्यामध्ये जेव्हा मला हे माहिती पडलं की व्यापारी, मार्केटिंग फेडरेशनच्या कार्यालयातील काही अधिकारी, काही कर्मचारी आणि या टोळीमध्ये काही दलाल, या लोकांनी मिळून आमच्या सेंटरच्या व्यवस्थापकाला हाताशी धरून शेतकऱ्यांचे सातबारे भाड्यानं घेऊन जे काही गैरप्रकार केलेला आहे याबाबतची तक्रार मी 24 फेब्रुवारी 2025 रोजी जिल्हा मार्केटिंग अधिकारी अकोला यांच्याकडे केली होती आणि खोट्या लॉट एंट्री रद्द कराव्या असं त्यांना मी म्हटलं होतं. परंतु त्यांनी त्याच्यावर कुठलीही दखल न घेता, कुठलीही चौकशी न करता आम्हाला तुम्ही बा आमच्या गोडाऊनला माल जमा करा असं त्यांनी मला कळवलं. त्याच्यानंतर मी 4 मार्च 2025 रोजी परत त्यांना स्मरणपत्र पाठवलं की सर, याची तुम्ही सविस्तर चौकशी करा, खरे जर शेतकरी आमच्या सेंटरवर माल घेऊन आले असतील, त्यांची नोंदणी आमच्या सेंटरवर असेल तर आम्ही प्रामाणिकपणे त्यांचं नुकसान होऊ देणार नाही याची काळजी घेऊ, पण तुम्ही एकच बाजू पाहू नका, तुम्ही दोन्ही बाजू पहा किंवा खरोखर या शेतकऱ्यांची नोंदणी आमच्या केंद्रावर झाली आहे का, या शेतकऱ्यांनी आमच्या केंद्रावर कोण्या वाहनाने माल आणला, कोण्या दिवशी यांनी माल मोजला याची चौकशी करा आणि जर ते खरोखर ते असेल तर आम्ही जे काय असेल ते भरपाई करायला तयार आहोत. आणि त्याच्यानंतर त्यांना मी खुलासा पत्रसुद्धा दिलं त्यांच्या शोकॉज नोटीसला आणि हे काहीच करत नाहीत म्हणून आम्ही उरळ पोलीस स्टेशन येथे रितसर जे लोक आमच्या कंपनीच्या मध्ये दोषी आहेत म्हणजे व्यवस्थापक आणि संगणक चालक यांच्याविरुद्ध मी तक्रार दाखल केली उरळ पोलीस स्टेशनला 11 मार्च 2025 रोजी. परंतु यांनी या उरळ पोलीस स्टेशननी सुद्धा याच्यावर काही दखल घेतली नाही, जिल्हा मार्केटिंग अधिकारीच्या कार्यालयाने सुद्धा कुठली याची चौकशी केली नाही. काही चौकशी न करता यांनी 23 मार्च 2025 रोजी उरळ पोलीस स्टेशनला रात्री 8:30 वाजता तक्रार दाखल केली आणि पोलिसांनी सुद्धा कुठल्याही याची शहनिशा न करता किंवा कुठल्याही गोष्टीचं व्हेरिफिकेशन न करता आमच्यावर गुन्हे दाखल केले.
या गैरव्यवहारात काही व्यापारी, पणन विभागाचे अधिकारी आणि कंपनीतील काही भ्रष्ट प्रवृत्ती सहभागी असल्याचा आरोप करण्यात आला आहे.
कंपनीने या प्रकरणाची तक्रार जिल्हा पणन अधिकाऱ्यांकडे केली होती. मात्र कोणतीही कारवाई न करता उलट कंपनीच्या संचालकावरच गुन्हे दाखल करण्यात आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. दरम्यान कंपनीच्या संचालकांनी हा घोटाळा उघडकीस आणण्यासाठी पोलिसांकडे तक्रार दिली होती. मात्र आता या प्रकरणात दोषींवर कठोर कारवाई होणार का, याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
पोलीस स्टेशन उरळचे जे ग्राम अंदुरा हद्दीमध्ये मारुती काकडे जे जिल्हा पणन अधिकारी आहे यांच्या तक्रारीवरून अंदुरा ॲग्रो प्रॉडक्ट्स लिमिटेड या कंपनीचे संचालक तसेच पदाधिकारी एकूण मिळून 12 जण यांच्याविरुद्ध 60 ते 70 शेतकऱ्यांचा 101,271 क्विंटल अंदाजित किंमत आहे 63,44,900 रुपयाचा एवढ्याचं जे सोयाबीनचा आहे यांनी अपहार केल्याचा गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंग साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली EOWचे अधिकारी करत आहे.